त्यांनी कल्याणमधून घेतलं.
ते चुकीची
माझं नाव आकाश राठोड.
आकाश, तुझं कुठं दुकान आहे? आज नेमकं कोण आलेलं, काय नेमकं विषय?
साहेब लोक आलेले. ते एक पेन्सिल असते फॉग करून, ते विचारायला आले तर ते आपल्याकडे तर आहे नाही आणि ते कल्याणमधून घेतलंच नाही. हां, आणि साहेब लोकांनी पूछताछ केलं, सगळं कॉन्टॅक्ट बघितलं तर काय त्यांना काय सापडलं नाही, काय नाही आणि आपल्या इथं आहे पण नाही.
कोण कोण साहेब आलेले?
साहेबांचं नाव नाही माहीत का, आपले कल्याणचेच होते साहेब आलेले, साहेब लोक आले.
म्हणजे पोलीस होते काय?
पोलीस होते. त्यांनी विचारलं, पूछताछ केली.
काय काय विचारलं?
ते आपल्याकडे आहे का, त्यांनी चेक पण केलं सगळं, आमचे रेकॉर्ड बघितले, तुम्ही कोणाला काही विकलं आहे का, तर आमच्याकडे तर असं काही भेटलं नाही.
मी सॅम्पल वगैरे पण घेतलं तुमच्याकडे?
नाही, सॅम्पल हां, ते फॉगचे सॅम्पल घेतले की आपले असे आहे का तसे आहे, तर आपल्याकडे तसे नव्हते.
म्हणजे असं कल्याणमध्ये विक्री होते का त्याची?
हां, होते, म्हणजे ते मोस्टली कुठे पण भेटतात ते कलर बॉम्ब. फोटोशूटसाठी घेतात कोण, कोणाची वेडिंग असते तर वेडिंगसाठी ते पार्टी फॉग करण्यासाठी घेतात, बस.
तर आपण विक्री नाही?
नाही, आपण तर विकले नाही सर. नाही.
ठीक आहे, मग काय बोलले साहेबांनी अजून काय तुम्हाला?
काय बोलले नाही, काय तर विचारलं नाही, बोलते चालेल बोलते. त्यांनी फक्त आमच्या दोघांचे हे घेतले.
काय अजून असं मानसिक त्रास होतोय?
नाही नाही नाही, काय काय त्रास नाही दिला त्यांनी, पण आम्हाला नॉर्मली कॉपरेट केलं, आम्ही पण कॉपरेट केलं, असं काय प्रॉब्लेम नाही.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.